परमिट आहे का रे तुझ्याकडे? परमिट आहे का रे? कुठून काढली वाळू?
मी यांचीच आहे गोरा.
कोण का रे घासे?
तू आधी काय म्हटलं काय?
मी काहीच म्हणणार नाही.
हा, कोणाची? कुठून आणली वाळू?
गोरा घरचे
कुठून आणली?
वावरातले आणले उपसून तयार.
वावरातली वाळू आहे का ओली वाळू?
कोणत्या वावरात?
अहो, घरीच तयार करतात.
ही ओली वाळू.
कोणत्या वावरातली?
वाळत सर आमच्या शेतातलं.
हा, परवानगी का तुला?
वड्यातलं वाळसारी.
मी रायतेवाडी जाता मला पुढं डंपर आहे, पूर्ण वाळूने भरलाय. मी आता तिथं थांबलोय स्वतः. लगेच पथक पाठवा तुमचं, गाडी जमा करायची, अजिबात सोडायची नाही, गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती. रायतेवाडीमध्ये फाट कोणता रस्ता आहे रा?
हा, तनपूरवाडी रस्ता आहे, तनपूरवाडी.
वीटभट्टीच्या पुढं. तनपूरवाडी रस्त्याला आहे. वीटभट्टीच्या तिथं माझे माणसं थांबवतो, ते थांबतील, गाडी ताब्यात घ्या. माझा हे राहील सागर पावसे इथं, सागर पावसे थांबवली इथं. हा, मी सांगतो त्याला, तुम्हाला फोन करला तो फोन कर. हे रे, नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसत आहे का?
हो सर, हो सर.
हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले. नाईटच्याला तुम्ही ना अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतो आणि तुम्ही झोपा काढता का?
असं काहीच
हा, किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदारचा?
फोन आला लगेच आलो सरांचा फोन आला लगेच आलो. आपलं लोकेशन दाखवलं लोकेशन आम्हाला सारखं नाही.
संगमनेरचं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक. वाळूचे दिवस रात्र वाळू चालल्या तुमच्या आधिपत्याखाली. समनापूर तुमच्याकडून तुम्ही गणेश जायचे, त्याची गाडी आहे, तो तिथं मस्त वाळू काढितोय, त्याच्या जमिनीतून काढतोय, नदीतून आणतोय. दिवसा चालू आहे कार्यक्रम, रात्री चालू आहे. किती वेळ पोलीस गाडीला?
बारचे फोन कर.